धनंजय मुंडे अजित पवारांना 10 मिनिटे भेटले आणि परळीला रवाना झाले. नेमकं काय घडलं? Beed हत्याकांड आणि खंडणी प्रकरणावरून राज्यातील वातावरण चांगलंच तापलंय. वाल्मिक कराडला कोर्टात हजर करण्यात आलं, त्यावेळी त्यांच्यावर मकोका लावण्यात आलाय. कराडला SITच्या ताब्यात सुद्धा देण्यात आलंय. त्यामुळं परळीत वातावरण बिघडलंय. वाल्मिक कराड समर्थकांनी आत्मदहनाचा सुद्धा प्रयत्न केलाय. याच घडामोडीत मुंबईत मंत्री धनंजय मुंडे यांनी देवगिरी निवासस्थानी जात उपमुख्यमंत्री अजित पवारांची सुद्धा भेट घेतली आहे. अजित पवार आणि धनंजय मुंडे यांच्या भेटीला विशेष महत्त्व होते, परंतु अवघ्या 10 मिनिटात ही बैठक संपून धनंजय मुंडे परळीच्या दिशेने रवाना झाले असल्याची सूत्रांची माहिती आहे. परळीतील कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती लक्षात घेता धनंजय मुंडे यांनी परळीला जाण्याचा निर्णय घेतला असल्याचं सुद्धा सूत्रांनी म्हटलंय. परळीत सध्या मोठा फौजफाटा तैनात करण्यात आलाय. Beed शहर पोलीस स्टेशन बाहेर सकाळपासून मोठ्या संख्येने कराड समर्थक सुद्धा जमले होते. वाल्मिक कराडची आई आणि पत्नीसह इतर महिला ठिय्या आंदोलनासाठी सुद्धा बसल्या होत्या. वाल्मिक कराडवरील गुन्हे मागे घ्यावात अशी मागणी सुद्धा करण्यात आली होती. समर्थकांनी परळी बंदची सुद्धा हाक दिली होती. त्यात कराड समर्थकांमधील 2 तरुणांनी अंगावर पेट्रोल टाकून आत्मदहनाचा सुद्धा प्रयत्न केला, परंतु त्यांना वेळीच रोखल्याने अनर्थ सुद्धा टळलाय. परळीत कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती आणि तणाव निर्माण झाला असून त्याच बाबतीत धनंजय मुंडे यांनी अजित पवारांची भेट घेऊन माहिती दिली आहे. अजित पवारांना परळीतील स्थितीचा आढावा देऊन धनंजय मुंडे परळीच्या दिशेने रवाना झालेत. पुढील 2 दिवसांनी परळीतील परिस्थिती शांत झाल्यानंतरच माध्यमांशी संवाद साधला जाईल. Beed प्रकरणात जे म्हणणं आहे त्याबाबत भूमिका मांडू असं धनंजय मुंडे यांनी म्हटल्याचं सुद्धा सूत्रांनी सांगितले आहे. मसाजोग येथील आवादा एनर्जी कंपनीच्या अधिकाऱ्यांना 2 कोटी रुपयाचे खंडणी मागून त्यांना जीवे मारण्याच्या धमकी दिल्याप्रकरणी वाल्मिक कराड 15 दिवस पोलीस कोठडीत होता. मंगळवारी दुपारी केज येथील न्यायालयात हजर केलं असता दोन्ही बाजूचा युक्तिवाद ऐकून घेतल्यानंतर न्यायाधीश दिशांत गोळे यांनी त्याला 14 दिवसाची न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. न्यायालयीन कोठडी मिळताच वाल्मिक कराडला मकोका लागल्यामुळे पुढील तपास करण्यासाठी त्याला ताब्यात सुद्धा देण्यात यावे असा अर्ज SITच्या अधिकाऱ्यांनी केलाय. यातच परळी वाल्मिक कराड समर्थकांनी Beed शहर पोलीस ठाण्याबाहेर जमून घोषणाबाजी सुद्धा केली आहे. काही समर्थकांनी आत्मदहनाचा सुद्धा प्रयत्न केला असल्याचं सुद्धा बोललं जात आहे. Mauli News Media, bureau report, Beed.